नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांची आवडती ठरलं तर मग ह्या मालिकेतील तुमच्या सगळ्यांची आवडती पूर्णाजी यांचं दुःखद असं निधन झालं. तर नेमकं काय कारण आहे, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आत्तापर्यंत त्यांनी सिनेमासृष्टीमध्ये स्वतःचं नाव एवढं लौकिक केलं होतं की सगळ्यांच्या त्या फेवरेट होत्या. तर मित्रांनो, ज्योती चांदेकर म्हणजेच तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या पूर्णाजी यांचं 16 ऑगस्ट रोजी निधन झालं. पण मित्रांनो, यांचं निधन झालं कसं काय? कारण की ह्या अगोदरपासूनच यांची तब्येत चांगली नव्हती आणि गेले 3 ते 4 दिवस या पुण्यातील रुग्णालयात उपचारासाठी ॲडमिट देखील होत्या. पण मित्रांनो, त्यावेळेस मात्र उपचारादरम्यानच त्यांचं निधन असं दुःखदनं झालं. वयाच्या 68व्या वर्षी त्यांचं असं दुःखदनं निधन झालं. यांनी आत्तापर्यंत कितीतरी नाटकं आणि कितीतरी पिक्चरमध्ये काम देखील केलं होतं. त्यावेळेस मात्र त्या सगळीकडे लोकप्रिय आणि सगळ्या लोकांच्या आवडत्या देखील होत्या. तर मित्रांनो, त्यांनी स्टार प्रवाह या वाहिनीवर कित्येक मालिकेंमध्ये काम देखील केलं आणि आताच तुमच्या सगळ्यांची आवडती आणि चर्चेत असलेली ठरलं तर मग या मालिकेतील पूर्णाजी ही लोकांना खूप आवडत होती आणि लोकांना यांची कला देखील खूप सारी आवडत होती. कारण की लोक तर असं बोलतात की मालिका फक्त आम्ही पूर्णाजीमुळेच बघत होतो, कारण की यांची विलनसारखी जी भूमिका दाखवली होती त्याच्यामुळे लोकांना खूप ते आवडत होत्या. पण मित्रांनो, ते आपल्याला आता सोडून गेलेले आहेत. कारण की अभिनेत्री ज्योती चांदेकर यांच्या या दुःखद अशा निधनामुळे कित्येक तरी लोकांनी त्यांच्या भावना देखील व्यक्त केलेल्या आहेत. तर मित्रांनो, त्यांना देखील आपल्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली आणि तुम्हाला त्यांची सगळ्यात जास्त आवडणारा चित्रपट किंवा त्यांची मालिका कोणती होती, प्लीज हे कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.